मित्रांनो, आज मी तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये EMA strategy कशा प्रकारे वर्क करते ते सांगणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या मराठी मनी दुनियामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे निफ्टी 50ची 3 मिनिटाची टाईम फ्रेम लावली, कारण मला स्कॅल्पिंग करायची इंट्राडेसाठी. That's why मी 3 मिनिटाची इथे टाईम फ्रेम लावलेली. आणि इथे एक साध्या सिम्पल स्ट्रॅटर्जीने आपण किती छान प्रॉफिट मिळवू शकतो हेच मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, तुम्ही कोणतीही स्ट्रॅटर्जी यूज करताना मार्केट तुम्हाला ट्रेंडिंग हवं असतं. ट्रेंडिंग म्हणजे एक तर वरती जायला हवं किंवा खाली यायला हवं, what ever. Sideways market राहिलं ना तर तुम्हाला त्या ठिकाणी स्ट्रॅटर्जी वर्क करत नाही. तिथे आपला बॉक्स पॅटर्न स्ट्रॅटर्जी आहे, त्याच्यावर पण इन डिटेल व्हिडिओ आहे, ती स्ट्रॅटर्जी वर्क करते. तर फक्त तुम्हाला हे आयडेंटिफाय करून घ्यायचं आहे की मार्केट ट्रेंडिंग राहणार आहे का आणि ते कशा प्रकारे राहतं, याच्यावर पण ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला आहे, म्हणून मी आता त्यामध्ये इन डिटेल जात नाही. प्राइस ॲक्शनची सिरीज कधी तुम्ही पाहिली तर तिच्यामध्ये तुमची कन्सेप्ट दूर होणार आहे. मी तुम्हाला scalping strategy किती रॉकिंग परफॉर्मन्स करते लाईव्ह मार्केटमध्ये ते दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला 2 EMA लावायचे आहे. तिथे इथे मी ऑलरेडी लावून घेतलेले आहे मित्रांनो, कारण आपला टाईम वाचू शकतो. याला मी ऑन करतोय आणि ते दोन्ही EMA कोणते आहे तर ते तुम्ही पाहू शकतात. एक आहे 11चा आणि एक आहे 22चा. सिम्पल आहे, 11चा ब्लॅक रेष आहे आणि 22चा हा ब्ल्यू रेष आहे. आता हे क्रॉस ओव्हरवर स्ट्रॅटर्जी मित्रांनो, एक कन्सेप्ट लक्षात ठेवायची. तुम्ही आपण कधीही 2 EMA लावतोय तर कन्फ्यूज व्हायचं नाही. 2 EMA लावतोय तर मोठा EMA कुठे आहे ना हे आपल्याला जास्ती मॅटर करत नाही. मोठ्या EMA सोडून जो दुसरा लहान EMA असतो तो वर आहे तर आपण इथे बाय करू शकतो, तो खाली आहे तर आपण इथे सेल करू शकतो. सिम्पल आहे, कारण स्कॅल्पिंगमध्ये तुम्ही जास्ती ना विचार नाही करू शकत. का करू नाही शकत? कारण मोमेंटम निघून जाईल. मग कधी हा इथे 22चा EMA तर आपल्याला फक्त 11चा EMA कोणत्या साईडला आहे तेवढं आयडेंटिफाय करायचा. तो कधी 22च्या वर आहे तर आपण बाय करणार आहे, तो कधी 22च्या खाली तर आपण इथे सेल करणार आहे. That's all. जास्ती आपल्याला इथे टाईम वेस्ट करायचा. आणि आपला स्टॉप लॉस कसा राहील, 22 EMAच्या वरती कधी कॅन्डल क्लोज झाली तर आपला स्टॉप लॉस इथे होणार आहे. ते तुम्हाला मी आता चार्टवरही दाखवतो. सिम्पल आहे, तुम्ही इथे पाहू शकता लाईव्ह मार्केट चालू आहे. मार्केट गॅप अप ओपन झालं, मला स्कॅल्पिंग करायची होती, मी काही स्ट्रॅटर्जी बनवली नाही आहे. मार्केट आपल्याला माहिती डाऊनफॉलला सध्या चालू होतं, तर मी फक्त वेट केला की काय होतं आहे ते. त्यानंतर बरोबर EMA जवळ येऊन इथे त्याने टाईम स्पेंड केला, पण त्याने क्रॉस ओव्हर केलेलं नव्हतं. त्याने क्रॉस ओव्हर इथे ह्या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. जसं त्याने क्रॉस ओव्हर केला तर जी कॅन्डल होती, ही जी रेड कॅन्डल होती याच्या खाली आपला ट्रेड बनतो आणि आपला स्टॉप लॉस इथे स्विंगनुसार आपण लावू शकतो मित्रांनो. सिम्पल आहे. स्विंग कधी आयडेंटिफाय केला तर स्टॉप लॉस तुमचा त्यातल्या त्यात सेफ राहू शकतो. तो स्विंगच्या वरती तुमचा स्टार्टिंगचा स्टॉप लॉस आहे, नंतर आपला स्टॉप लॉस इथे शिफ्ट होणार आहे. आणि तुम्ही इथून पाहू शकतात की एक ब्रुटल फॉल आला. आता आपण कधी याला मेजर करायचं ठेवलं तर ह्या रेड कॅन्डलला आपली एंट्री झालेली आहे आणि इथून कधी आपण मेजर केलं मित्रांनो तर नियर अबाउट 225 पॉईंट वन साइडेड इथे मिळाले आहे. माझा स्टॉप लॉस कसा राहणार आहे, एक तर रिस्क टू रिवॉर्डनुसार मी माझं प्रॉफिट बुक करणार आहे, that's all. कधी मला खूप छान प्रॉफिट मिळतंय आणि मला वाटतं ते प्रॉफिट माझं जायला नको आहे, तर माझा स्टॉप लॉस हा 11 EMAच्या इथे असणार आहे, तिथे मी बुक करून टाकला ट्रेड. इथे आपण करू शकतो. पण ज्यांना अजून मोठी मूव पकडायची इच्छा असते तर हा पुलबॅक येतो ना, तेव्हा आपल्याला प्रॉफिट जे झालं असतं ते प्रॉफिट कमी होताना दिसतं, मग तिथे भरपूर जण गिव अप करतात. पण ही स्कॅल्पिंग आहे म्हणून मी 11च्याच EMAच्या इथे माझा स्टॉप लॉस घेतला. पण तुम्हाला कधी मोठी मोमेंटम पकडायची तर तुम्ही हा 22च्या वरती कॅन्डल क्लोज होण्याचा वेट करू शकता. 3 मिनिटाचीच कॅन्डल आहे, त्यामुळे आपण तेवढा वेट करू शकतो, कारण इथून परत याला रजिस्टन्स घेऊन हे खाली जाण्याची दाट शक्यता असते. हे एकदा झालंय का तर नाही, आपण मागे जाऊन पाहूयात. सिमिलर आहे, तुम्ही इथेही पाहू शकतात मित्रांनो की इथे क्रॉस ओव्हर झालेला आहे. आता क्रॉस ओव्हर झाल्यानंतर ह्या कॅन्डलला एंट्री होणार आहे का आपली? ही कॅन्डल आपली ट्रिगर कॅन्डल आहे, म्हणजे इथे समजते आपल्याला क्रॉस ओव्हर झाला, आपल्या ह्या कॅन्डलला कुठेतरी एंट्री झालेली आहे. आपण त्याचा एंडिंगचाच पॉईंट कॅल्क्युलेट करून घेऊ आणि तुम्ही कधी तिथून पाहिलं तर तुम्हालाही इथे जवळपास 260 पॉईंट पाहायला मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी पण आपली स्ट्रॅटर्जीनुसार या ठिकाणी पण एक्झिट होऊ शकतात मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. नाही तर मी तुम्हाला सांगितलं आहे जोपर्यंत ह्या कॅन्डलच्या वरती म्हणजे ब्ल्यूच्या वरती कॅन्डल क्लोज होत नाही, जी की ही झाली आहे, इथेही तुम्ही एक्झिट होऊ शकता. As per your trading style, as per your profit. माझी खूप हेवी क्वांटिटी असते म्हणून मी जास्त वेळ याच्यामध्ये ट्रेड करत नाही, पण तुम्ही कधी एक आणि दोन लॉटने करत असला तर एक लॉट इथे बुक करू शकता, एका लॉटला तुम्ही ट्रेल करू शकता. सिमिलर आहे, तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो, आपल्याला इथे क्रॉस ओव्हर झालेलं दिसतं आणि इथे आपली एंट्री झाली आणि या ठिकाणी आपला स्टॉप लॉस होता. कारण मी तुम्हाला काय बोललो, स्विंग करायची आपल्याला, स्विंग का बरं आयडेंटिफाय करायचे, because stop loss आपल्याला सेफ हवा. तर आपला हा इथे स्टॉप लॉस आहे, कारण हा एक स्विंग आहे, इथे साईडवेज झालं होतं, या स्विंगच्या खाली आपलं हिट होणार आहे, मार्केट खाली आलं, परत मार्केट वर चाललं गेलं मित्रांनो आणि इथे झिगझॅग करत वरच्या साईडला चाललं गेलं. तर या ठिकाणी एक ट्रेड बनलेला दिसतोय. त्यानंतर आता तुम्ही इथे पाहू शकतात मार्केट गॅप डाऊनच ओपन झालं, वर गेलं आणि 11च्या EMAला याने रेजिस्टन्स घेऊन खालच्या साईडला आलं, तर तुमचा इथेही एक परफेक्ट ट्रेड बनतो. क्रॉस ओव्हर लाईव्ह मार्केटमध्ये होताना दिसलं तर फारच उत्तम आहे, पण स्टार्टिंगला क्रॉस ओव्हर होईल याची गॅरंटी नसते. म्हणून स्टार्टिंगला फक्त तुम्हाला काय पाहायचं, जे की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, लहान EMA खाली एका वर आहे, त्याच्यानुसार आपल्याला इथे ट्रेड प्लॅन करायचा आहे. सिम्पल आहे. आता खाली असला म्हणून आपल्याला वेट करायचा आहे, बाईंग तर आपण इथे करणारच नाही जोपर्यंत क्रॉस ओव्हर होत नाही तोपर्यंत. मग आपण इथे सेलची संधी शोधणार आहे. इतकी सिम्पल स्ट्रॅटर्जी मित्रांनो लाईव्ह मार्केटमध्ये तुमच्यासाठी ही रेकॉर्ड केलेली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकतात.
हे थोडं क्लीन करून घेऊ. या ठिकाणी हे थोडं क्लीन केलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकतात मित्रांनो, इथे आपला दुसरा स्टॉप लॉससुद्धा हिट झालेला आहे. आणि या दिवशी आपण टेलिग्राम चॅनलला सुद्धा सांगितलं होतं की 800चा एक लास्ट सपोर्ट आहे, तुम्ही टाईम पण चेक करू शकतात. तर जवळपास तुम्ही पाहू शकतात एक्झॅक्टली 800पासूनच त्याने बाउन्स बॅक घेतलेला आहे आणि जवळपास 150 पॉईंट वरच्या साईडला मिळालेले होते. कारण हा सपोर्ट ब्रेक झाला तर नियर अबाउट अजून 300 पॉईंटचा फॉल आपल्याला इथे पाहायला मिळाला असता. आता इथूनच वर जाईल का नाही, हा पुल बॅक पण असू शकतो मित्रांनो. आपल्याला इथे प्राईस ॲक्शनचा वेट करायचा आहे आणि आपल्या स्ट्रॅटर्जीनुसार आपल्याला इथे क्रॉसओव्हर होण्याचा वेट करायचा आहे. बाईंगसाठी घाई गर्दी करायची नसते. जेव्हाही ब्लॅक ब्ल्यूला क्रॉस करेल ती कॅन्डल असेल, त्या कॅन्डलला आपण आपली ट्रिगर कॅन्डल म्हणू शकतो.
A few moments later.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपण इथपर्यंत पाहिलं होतं आणि मी तुम्हाला बोललो होतो क्रॉस ओव्हर व्हायचा वेट करायचा आणि क्रॉस ओव्हर कुठेच झालं नाही, इथे जवळ आलेला आहे पण क्रॉस ओव्हर झालेला नाही. मग हे काय समजतं आपल्याला, पुल बॅक आहे मित्रांनो आणि मार्केट परत तिथून हे खाली येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हीच गोष्ट आहे, क्रॉस ओव्हर झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये एंट्री करायची, नाही तर आपल्याला हे का इतकी मोठी मोमेंटम आल्यानंतर सुद्धा EMA कधी क्रॉस झालेले नाही, म्हणजे हा पुल बॅक आहे. म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजणार आहे की ट्रेंड रिव्हर्सल झाला आहे का पुल बॅक आहे. आणि तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता की हा पुल बॅक आहे, मार्केट खाली आलं आहे आणि आता परत मार्केट खालच्याच दिशेला येत आहे. सर्वात मेन यामध्ये दोन टाइम फ्रेम तुम्ही फिक्स करायचे आहे की आपल्याला मॉर्निंग ते 11 11:30पर्यंत एक ट्रेड मिळेल आणि नंतर 1 वाजेनंतर आपल्याला यामध्ये ट्रेड पाहायचा आहे. मधल्या काळामध्ये ना मार्केट साईडवेज होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये ट्रेड करायचा नाही आहे. आणि हा 7 ऑक्टोंबरचा चार्ट आहे आणि 7 ऑक्टोंबरलाच आपण सांगितलं होतं की 800वर परफेक्ट सपोर्ट आहे. टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही टाईम वगैरे चेक करू शकता आणि किती परफेक्ट बाउन्स केलेला आपण ज्या इंट्राडेच्या लेवल देतो त्यानुसारही. तर या प्रकारे आपली ॲक्युरेसी वाढू शकते. पुलबॅक आहे का नाही आहे हे पण आपल्याला EMAच्या क्रॉसओव्हरवर समजणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. क्रॉसओव्हर झाला नाही म्हणजे सेलिंग प्रेशर इथे ऑन आहे, आपल्याला नवीन बाय करायचं नाही, सेलिंगची संधी शोधायची. क्रॉस ओव्हर झाल्यानंतर आपण बाईंगसाठी प्राईस ॲक्शन पाहू शकतो. व्हिडिओ कधी आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. या रिगार्डिंग काही प्रश्न असले ना तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, टेलिग्राम चॅनलला विचारा, आपण नक्की त्याचे उत्तरं देऊ. आणि अशाच प्रकारचं युनिक कन्सेप्ट की जी लाईव्ह मार्केटमध्ये मी तुम्हाला सांगितलेली ती कधी तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.